नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे हे काही काळ सोलापूरचे पालकमंत्री होते. त्यांना ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेत सहभागी होण्यासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या यात्रेतील अक्षता सोहळ्यात सहभागी होण्यासाठी त्यांना निमंत्रण दिलंय. निमंत्रण देताना किसन जाधव यांनी योगदंडाचं प्रतीक नंदीध्वज, शेंगापोळी, बाजरी, ज्वारीची भाकरी आणि बाराबंदी पोशाख, ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची प्रतिमा, शाल, फेटा आणि पुष्पहार घालून नूतन क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांचा इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं सत्कार करून मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. तसंच यावेळी दत्तात्रय भरणे यांचे सुपुत्र श्रीदीप दत्तात्रय भरणे यांना देखील यावेळी किसन जाधव यांनी शाल पांघरून आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितांनी बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जयचा जयघोष केला. याप्रसंगी राष्ट्रवादी इंदापूर तालुका अध्यक्ष हनुमंत कोकाटे, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, राष्ट्रवादी शहर उपाध्यक्ष किरण शिंदे, शहर सरचिटणीस अमोल जगताप, शहर संघटक माऊली जरग, शहर संघटक माणिक कांबळे, हुलगप्पा शासम, महादेव राठोड, दीपक आर्गेल आदींची प्रमुख उपस्थिती होती. शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा ही समतेची यात्रा आहे. ही यात्रा तमाम विश्वाला माणुसकी, बंधुता याची शिकवण देणारी आहे. यामुळं मी या यात्रेत सहभागी होणार असल्याचं क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलं. यावेळी क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांनी उपस्थित इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या सदस्यांना तसंच सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.